देववाडी येथे भर वस्तीत मगरीचे दर्शन, नागरिकात भीतीचे वातावरण, ग्रामस्थांनीच केले मगरीला जेरबंद. देववाडी तालुका शिराळा येथे भरवस्तीत मगरीचे दर्शन झाल्याने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण आहे. मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी पावसामुळे शिराळा व वाळवा तालुक्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पुराच्या पाण्यातून मगरी, साप यांसारखे सरपटणारे प्राणी भर वस्तीत येत आहेत. आज देववाडी येथील जिल्हा परिषद शाळेजवळच रोडला लागून असलेल्या तलावामधून 5 ते 6 फुटाचे मगर रस्त्यावर आली. या तलावामध्ये यापूर्वी सुद्धा किमान 5 ते 6 फूट लांबीची मगर तलावाबाहेर आलेली दिसून आली होती. त्यामुळेच आसपासच्या लोकांमध्ये व शाळकरी मुलांमध्ये भीतीचे वातावरण होते. गावातील सरपंच शुभम खोत व उपसरपंच सुहास कदम यांनी वनविभाग यांच्याकडे वारंवार त्या मगरीस पकडण्यासाठी सांगण्यात आले होते. मात्र वनविभागाकडून कोणतीच कारवाई झाली नव्हती. तीच मगर आज दिनांक 31 रोजी सकाळी पुन्हा रस्त्यावर दिसून आली. यावेळी सावधानता बाळगत ग्रामस्थांनीच मगरीला पकडून वन विभाग यांच्याकडे सुपूर्द केली.